नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, लग्नानंतर प्रत्येक महिला नवऱ्याला काय हवं नको ते बघत असते, त्यांच्या आनंदाची हेल्थची काळजी घेत असते, त्याला सपोर्ट करत असते. मग नवराही अशा स्त्रीच्या प्रेमात वेडा होतो आणि आयुष्यभर तिच्या पदराशी बांधला जातो. तर नक्की कोणत्या महिलांचे नवरे त्यांच्या प्रेमात अखंड बुडालेले असतात? तुमची बायकोही अशीच आहे का? बायका कोणते चाणक्यांचे मंत्र वापरून नवऱ्यांना खुश करतात? आपल्याला चाणक्य नीतीसारखा महान ग्रंथ देणारे आचार्य चाणक्य यांचे विचार आजही अत्यंत प्रभावी मानले जातात. त्यांच्या चाणक्य नीतीतून ते जीवनातील अनेक पैलूंवर मौलिक मार्गदर्शन देतात. विशेषतः नातेसंबंध, आदर्श जीवन आणि कौटुंबिक सुख शांती कशी राखावी यावर त्यांचे विचार समर्पण ठरत असतात. चाणक्य म्हणतात की सुखी संसारासाठी पती पत्नीने एकमेकांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. ते म्हणतात की बायकोने नवऱ्याला आनंदी ठेवण्यासाठी काही खास गोष्टींवर लक्ष केंद्रित करावे लागते, ज्यामुळे नवऱ्यांचा आदर वाढतो आणि संसारात एक शांत सौंदर्यपूर्ण वातावरण निर्माण होतं. त्यामुळे नवरा केवळ कामातच नाही तर घरातही समाधानी राहतो. आज आपण जाणून घेणार आहोत अशा 5 विशेष गोष्टी ज्यांना अंगीकारल्यास नवरा आणि बायकोचं नातं अधिक घट्ट होऊ शकते. नातेसंबंधामध्ये प्रेमाची ऊर्जा देणारी आणि गोडवा वाढवणारी गोष्ट म्हणजे प्रेम आणि आपुलकी. आचार्य चाणक्य म्हणतात की प्रेम ही नात्यातील जिव्हाळा निर्माण करणारी एक शक्ती आहे. नवऱ्याला आपलेसे वाटण्यासाठी त्याला वेळोवेळी प्रेमाने वागवणे, त्यांच्या सुखदुःखात त्याला समजून घेणे आणि त्यांच्या कष्टाची कदर करणे यामुळे नात्यातील बंध अधिक घट्ट होतात. त्यांच्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीत प्रेमाने सहभागी होऊन नात्यात अधिक जवळीक निर्माण होते. या 5 गोष्टींमुळे नवऱ्याच्या आयुष्यात आनंद, समाधान आणि स्थिरता येते. आचार्य चाणक्यांच्या या विचारांचे सार असे आहे की पत्नीने आपल्या पतीला आदराने आणि प्रेमाने वागवल्यास त्यांचा संसार सुखमय होतो. आदर हा नात्यांचा पाया असतो. नात्यात एकमेकांचा सन्मान राखल्यास नवऱ्याला आपल्या पत्नीबद्दल विशेष प्रेम आणि आदर वाटतो. यासाठी बायकोने नवऱ्याच्या विचारांना, निर्णयांना, त्यांच्या आवडीनिवडींना मान दिला पाहिजे.
कधीकधी त्यांच्या लहान मोठे यशांचे कौतुक करणे किंवा त्यांच्या प्रयत्नांना मान्यता देणे यामुळे नवऱ्याला चांगलं फील होतं. जिथे आदर असतो तिथे नाते दृढ राहते आणि प्रेम आपोआप वाढते. सुखी संसारासाठी नवऱ्याच्या आवडीनिवडीला महत्त्व देणे आवश्यक आहे. पत्नीने नवऱ्याच्या आनंदाच्या गोष्टींना लक्षात घेऊन त्यांच्या आवडीच्या खाण्याच्या पदार्थांपासून ते त्यांच्या छंदापर्यंत त्याला सहकार्य केले तर नात्यातील जवळीक वाढते. त्यांच्या आवडीची दखल घेतल्यास व पती म्हणून अधिक महत्त्व दिले जात असल्याची भावना त्यांच्या मनात निर्माण होते. यामुळे नवरा आपल्या पत्नीला अधिक जवळचा मित्र समजतो. चाणक्यांनी संवादाचे नातेसंबंधातील महत्त्व समजावून सांगितलं आहे. पत्नीने नवऱ्याशी खुलेपणाने आणि प्रेमाने संवाद साधल्यास त्यांच्या नात्यात विश्वास निर्माण होतो. संवादामुळे नात्यातील काही गैरसमज दूर होतात आणि एकमेकांना जवळून समजून घेता येते. त्यामुळे दोघांमध्ये नातेसंबंधाचे बंध अधिक बळकट होतात आणि नात्यात शांती आणि आनंद टिकून राहतो. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.